नमस्ते फ्रेंड्स, आज मी घेऊन आले आहे खूप टेस्टी आणि घरच्या घरी बनवता येणारी खिमा बॉल विथ ग्रेव्ही. ही रेसिपी खूप मऊ, रसाळ आणि पचायला हलकी आहे. सगळ्यात आधी खिमा मी स्वच्छ चार पाच पाण्याने धुवून घेत आहे. चाळणीतच धुवून चाळणीतच ठेवणार आहे पाणी निथळेपर्यंत. महत्त्वाचा टिप्स, ह्यात पाणी असू नये. पाणी असलं की बॉल बसत नाही. फ्रेंड्स, खिमा कोरडा झालेला दिसला. आता मिक्सरच्या भांड्यात मी हा खिमा घालत आहे आणि त्यात घालणार आहे मसाले, हळद, धना पावडर, मीठ आणि मिरची पावडर. हिंग घातली पचायला हलकं असतं म्हणून. लसणाचे काही पाकळ्या, हिरवी मिरची थोडीशी एक दोन, मूठभर कोथिंबीर, तेही कटिंग करून घालत आहे, मिक्सरमध्ये अडकत नाही. यात आलं घालायला काही हरकत नाही. अर्ध लिंबाचा रस, यात एक बी पडलेला आहे ते मी काढून घेईन. लिंबाची बी कडू लागते. व्यवस्थित मिक्स करून घेईल. चमचानच मिक्स करून मगच मिक्सरला लावा. मिक्सरला लावण्याआधी गरम मसाल्याची तयारी करून घेईल. पाच सहा लवंग, पाच सहा काळे मिरे, थोडीशी दालचिनीचा तुकडा, अर्धा चमचा इतका शहाजिरा, हे सर्व आबडधोबड वाटून घेते. वाटलेल्या खिम्यामध्ये हे पण घालेल. आणखीन एकदा मिक्सरमध्ये फिरून घेईल. हे सर्व परत एक बार मिक्स करून घ्यायचा गरज असतं. व्यवस्थित खालून वर करून घ्यावा. आता हाताला थोडासा तूप लावून मी या खिम्याच्या मध्यम आकाराचे गोल गोल बॉल बनवून घेईल. फ्रेंड्स, जास्त मोठे केले की आतमध्ये शिजत नाही, म्हणून छोट्याच गोळ्या बनवा. मिक्सरमध्ये खिमा वाटण्यापेक्षा खलबत्त्यात वाटलेला टेस्टच वेगळा असतो. खूप छान होतं खलबत्त्यामध्ये. माझी आजी खलबत्त्यातच बनवायची, गोळ्या बनवायला आम्हालाच लावायची. त्यावेळेस आम्ही खूप छोटे होतो. कुकरमध्ये दोन तीन चमचा तेल घातले आणि लसणाची फोडणी टाकले. लसणाचा वास छान येतो. आधी बनवलेले बॉल, खिमा बॉल ह्याच्यात एक एक करत सोडेल. एकाच वेळेस सर्व बॉल घालायला नको, एवढा मेहनत वाया जाईल. याची दोन मिनिट इतका वाफ काढून घेऊ, म्हणजे खिमा तुटणार नाही. तेलातच थोडासा दमलं की मग दुसरा लेअर टाकायला मोकळा. खिमा बॉल चिकटले का हे पाहायचं, मग दुसरा लेअर सोडायचा. एकाच वेळेस सर्व घालू नये, सेम आधी केल्यासारखाच. याची पण एक उकडी काढून घेऊया पाच एक मिनिटाचा. झाकण अलगद उगाचच ठेवलेला आहे, वाफ येण्यासाठी सिट्टी लावायची आत्ताच गरज नाही.
त्याचप्रमाणे तिसऱ्यांदा मी परत घालत आहे. याचा झाकण असंच ठेवेल आणि एका साईडला थोडीशी ग्रेव्हीसाठी दोन टोमॅटो मिक्सरमध्ये फिरवणार आहे. आधीचा खिमा वाटलेला होता त्यातच फिरवले टोमॅटो. खिमा असंच मिळत नाही, त्याच्याबरोबर मटणसुद्धा मिळतं. ते मटण एका साईडलाच घालेल आणि प्युरी केलेला टोमॅटोचा ते आतमध्ये घालेल. पाणी न घालता किती छान पाणी सुटलेलं आहे. ते खिम्याचंच पाणी आहे, आपण वरून घातलेला नाही. हे मिक्स करते वेळेस थोडासा लक्षात ठेवा की साईडला आपलं मटणच आहे ते. टोमॅटो ग्रेव्ही बनवण्यासाठी मीठ, धणे पावडर आणि लाल मिरची. मी हे घरी वाटलेला काळा मसाला आहे. हे वाटण आहे. या वाटणमध्ये खोबरं, कांदा, आलं, लसूण इतकं घालून व्यवस्थित भाजून वाटण बनवलेली होती. याच्यात पाणी आधीपासूनच आपण घातलेलीच नाही. कुकरचं झाकण लावून फक्त दोनच शिट्ट्या घेणार आहे. जास्ती शिजवू नका, बॉल तुटतील. दोन शिट्ट्या बास झाले, कारण दमून पण येईल ना कुकरमधूनच. कुकरचं झाकण काढण्याआधी कुकरची शिट्टी उचलून पहा, शिट्टी वाजला नाही पाहिजे. वाव, काय छान दिसतंय. ग्रेव्ही ही मस्तच झालेला दिसला. ग्रेव्ही छान झालाय आणि बॉलही व्यवस्थित बनलेले, घट्ट बसलेले दिसले. ज्या वेळेस आपण धुवून घेतलं, चाळणीत ठेवून पाणी व्यवस्थित निथळलं होतं, म्हणून आज बॉल छान बनले. फ्रेंड्स, आपण कुठंच पाणी वापरलेला नाही. दिसलं का किती छान ग्रेव्ही झालेला आहे. मला असं वाटतं कुकरमध्ये करण्यापेक्षा मातीच्या भांड्यात केलं तर अजून छान झालं असतं. एक खिमा बॉल घेऊन तोडून दाखवत आहे. अरे वा, किती छान शिजलेला आहे. खिमा बॉल तुम्हीही बनवा, खूप किचकट नाही, खूप सोप्या पद्धतीनं दाखवलेली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you.